हे बघा मित्रांनो, आपण मंगरूळच्या किल्ल्यावरनं चाललोय ढाक भैरीला आणि हे धुकं बघा, समोरच्या गाड्याच नाही दिसत, एक हळूहळू गाड्या चालवायला लागतात. काय माहिती आता किती वाजता पोचू dhak bahiri caves आणि dhak bahiri killa, dhak fort पूर्ण कंप्लीट करू. तुम्ही सोबत राहा फक्त. निघूया आता आपण पुढच्या वाटचालीसाठी. थंडीमुळे काच ओपन ठेवावी लागते, नाही तर मग काय धुकामुळे काय दिसतच नाही काच बंद केल्यावर. परिस्थिती एकदम खराब आहे, एकदम थंडी वाजते काच ओपन ठेवल्यामुळे. पण 20 किलोमीटर पुढे आले पण धुकं काय कमी व्हायचं नाव नाही घेते मित्रांनो. अजून एक लावतो थांबा, एकदम दुखायला लागला हात. हो, फायनली पोचलेलो. हे बघा पूर्ण वल्ल झालं सगळं, अख्खं वल्ल झालं आणि हे लागलंय त्याचा तर विषयच सोडून दे, इथे पूर्ण वाटच लागली. तर आपण इथे कोंडेश्वरचं दर्शन घेऊन पुढे निघूया वरती. दर्शन घेऊन निघू पटपट, कारण लेट झालं आपल्याला. 53 किलोमीटर आपल्याला 1.5 तास लागले. कोंडेश्वरचं मंदिर एकदम छान भारी वाटते इथे मंदिर. तर बघा इथे विरांगळच आहेत वाटतं, ही पण विरांगळ आहे ही. आणि इथे एक चाक सारखं दिसतंय, कलश आहे का हा? कलश I think हे ह्याचं तुटलं आहे ना, एकदम छान आहे. कोंडेश्वरचंच कलश वाटतं.
आणि इथे एक तळं साचले, पाणी स्वच्छ आहे बरं का. हे नंदी महाराज आहे. आणि हे असं कसं काय झालं?
त्याचं ते मुंडकं वेगळं बनवलेलं आणि ते मधला कांदा वेगळा.
अच्छा, तर आपण आपला ट्रॅक चालू केला आहे आणि आजचा किल्ला आहे तो ढाक. तुम्हाला तर समजला असेल ढाक भैरी. बॅनर पडला होता खाली, वरती लागला. किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. तर आपण आपल्याला एक दोघं जण भेटलेत. तुझं नाव काय मित्र?
माझं नाव सागर.
सागर. पूर्ण नाव
सागर प्रशांत पाटील.
तुझं?
भरत व्यवहारे.
व्यवहारे. एकदम व्यवहाराने राहावं लागणार आहे यांच्यासोबत. <laughs> काही विषय नाही, आपल्यासोबत आहेत, त्याच्यामुळे काय घाबरायची गरज नाही आता. ब्रो, तुला वडापाव खायचा का? मयुरी आठवलं नाही हिचं? मयुरी, वडापाव खायचा का तुला? इथे जायचं आपल्याला ढाक केव्स, ढाकचा किल्ला. थोडंसं अर्धा तास पुढे आलोय आपण, अर्धा तास चालत. तर इकडे बघा, इकडे हे भीमाशंकरकडे जाणार रस्ता आहे हा. इकडे असा वरती सूर्यकिरण बघ का भारी पडलीत. आणि हा ढाक गुहेकडे जाणार रस्ता आहे हा. इकडनं सूर्यकिरण बघ किती भारी पडली. इथं मॅप आहे. त्या गडावरील अवघड वाट आहे ही, आणि ही अशी इकडून लेणीकडे जाते आणि हा जो मार्ग आहे हा गडावर जातोय. हे गडावर एवढे पॉईंट्स आहेत. इकडे कर्जत सांडेशी, इकडनं मुंबईवरनं यायला हा मार्ग आहे सांडेशीवरनं, आणि आपण इकडनं आलो आहे असं.
डाकगडला आहे रे. आता चालू केला तुमचे 8 मिस कॉल दिसले. बोला ना.
भैरी लेणीकडे जायचं आता आपल्याला, ढाक भैरी लेणीकडे. पहिल्यांदा आपल्या बॅगीच्या कॅमेरा होल्डरला कॅमेरा होल्ड केला आहे. कसा व्ह्यू होतो आणि काय काय माहिती हो. अल्ट्रा वाईडला आहे, तसं काय विषय नाही. दोन हात माझे. तर तो जो पॅच आहे तिथून आपण आलेलो एकदम सही सलामत. आणि इथं पहिलीच गुफा आपल्याला सापडली. तर इथे एक गुफा आहे, पहिली गुफा आपल्याला सापडली. ध्यान गुफा असू शकते, लेणी गुफा नाही, लेणी. इथे जरा अवघड आहे, इथे जरा अवघड आहे.
जय महादेव, ओम नमः शिवाय. आवाजच काढते ब्रो. हा, एवढ्या रश्श्या असतील सगळ्या पकडायच्या. आलेलो आहे वर आणि इथं साफसफाई केली आम्ही आणि इथं पूजापाठ चालू आहे. पाटील भाऊ, सागर पाटील भाऊ दिवा लावतात आणि व्यवहारी साहेब इथं बसले. माकड कुठे गेला?
बसलाय पलीकडे.
आणि तो इथे एक माकड आहे, तो आमच्यासोबतच आहे. आणि मयुरी खालीच आहे, मयुरी तर आली नाही वरती, मयुरीला काय हात नाही वरती यायला. तर आता दर्शन घेऊन मग आपण किल्ल्यावर जाऊ मस्तपैकी. आता चालू आहे ते पूजापाठ. आणि ते बघा, हे एवढं मोठं पाण्याचं टाक आहे, दोन आहेत, इकडे का नाही इकडे एक आहे. इथे बघा काय लिहिलं आहे, ओ शेठ तुम्ही माकडांसारखं खरकटं केलं तर माकडं खरकटी भांडी उचलून नेणारच ना. एकदम असं कॉमेडी टाईप लिहिले. पाण्यात डोकावल्यावर स्वतःचा चेहरा पाहून स्वतःलाच लाज वाटणार नाही इतके तरी पाण्याची स्वच्छता ठेवा. एकदम भारी. इथे येणारे सर्व माणसं विशेष जाणकार आणि शहाणी आहेत, फक्त येथील परिसरातील घाण करून आपल्या शहाणपणाला सर्वांना दाखवून नयेत इतकंच. मग परिसर घाण करून शहाणपणा दाखवू नका. सफर किल्ले मावळ, मावळ किल्ले ग्रुप आहे, त्यांनी हे बॅनर्स लावले तिथं. मासे उठले तिथे, काय झालं काय माहिती. इथे एवढे भांडे ठेवलेत बघा, केवढी भांडे ठेवलेत. जेवण बिवण होतं इथे एकदम. आणि इथे एक मंदिर आहे आणि इथे भैरवनाथाचं मंदिर.
कालभैरव.
कालभैरव.
जरासं शेंदूर लावू आपण, माकडे त्रास देत होते.
असं काय ते बॅकग्राऊंड नाही, बाकी नाही.
नाही रे बाबा, मी कुठे काय करतो तुला, तू खा, काय विषय नाही, तुला खातानाच बघतोय फक्त आम्ही. तर आता आपण इथून निघतोय आणि वरती किल्ल्यावर जाणार आहे. इकडनंच आपल्याला आता खाली उतरायचं, असंच असं खाली उतरणार आपण दोरीला पकडून पकडून, आणि मग वरती किल्ल्यावर जाणार. पेटपूजा केली, आता आपण तिकडे जाऊया. ह्याच्या जस्ट बाजूला आहे असं केव्स आहे तिथं आतमध्ये. माकड्या विकड्यांचा जरा इथं आहे वावर किती. तर आता आपल्याला बघा इथून खाली जायचं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा इथून खाली जायचं. अर्धा पॅच झालाय, अर्धा बाकी. हा इथून वरती. हा बोला.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय हर हर
महादेव
हर हर
महादेव
हर हर.
महादेव.
तर आता डिसिजन झालंय की किल्ल्यावर जायचं सोप्या मार्गाने नाही जायचंय, इथून जायचंय. बघा आम्ही ज्या वाटेने चाललोय ती वाट अवघड आहे. इथून खालून अशी वाट आहे किल्ल्याकडे जायला, एक अशी गोल फिरून. पण आम्ही अवघड वाट चूज केली कारण आम्हाला लवकर कवर करायचं, कारण लेट झालं आहे. अंधार व्हायच्या आधी परत खाली पण जायचं आहे. म्हणून जर जो सुळक्या आहे, सुळक्या आणि ढाक भैरीची जी लेणी, तो जो मधला दगड आहे, आत्ता आपण वर आलो तिथून डायरेक्ट किल्ल्यावर चढायचा आणि ही अशी एवढी पावलावट भेटेल. स्टार्टिंगला जरा अवघड आहे, इथं जरा आहे सोपं, पुढं बघूया काय विषय. काय नाही करूया, केलं की सगळं होतं, मजा येते एकदम. जाम गुडघा दुखतोय. हर हर महादेव. ते बोल्ट लावलाय इथून वरती, अवघड आहे काय ना मग. हा फुल बघा किती छान आहे. मित्रांनो, इकडनं आपण वर आलो तर इथे लागले ढाकगड. इकडे नाही जायचं आपल्याला ना, आपल्याला इकडे जायचंय सागर पाटीलच्या पाठीमागे. हा जो रस्ता आहे हा रस्ता नसून बांबू एरिया आहे, बांबू एरिया, पूर्ण बांबू बांबू हाकून हाकून चालायचं. बांबू एवढे वाढत चाललेत ना, बांबूने आयरन करून सोडले, रस्ताच नाही सापडत आता, असा विषय झालाय. बघूया सापडूया रस्ता, वरती तर जायचंच. जरा वाट आली. अरे बापरे, वानखेडे स्टेडियम हे तिथे, हे बॅनर इथं वानखेडे स्टेडियम आहे. शेत आहे काय कोणाचं हे? वानखेडे स्टेडियम बोलत होतो, ते पाण्याचं तलाव आहे.
स्टेडियम नसून एक तलाव आहे.
स्टेडियम नसून एक तलाव आहे. <laughs> छान वाटते तलाव बघून. आपल्याला सगळं हळूहळू दिसायला लागले आणि आपण कसे तरी पोचलोय. तर हे मंदिराचा चौथरा व मंदिराचे अवशेष. तर आपण जाऊया वर. वरच आहे ना नक्की?
हो हो, चला तुम्ही.
चला. हे सुंदरसं मंदिर, छान असं मंदिर. पण जाऊया मंदिरात दर्शन करायला.
इथून असं ह्या साईडला पाणी नेलं जात होतं, त्या तलावातलं पाणी इकडे जायचं असं, म्हणजे जे वरचं वरचं जे शुद्ध पाणी तलावाच्या वरती आलेलं ते वरती ओव्हरफ्लो होऊन ही जे वाट आहे गटार टाईप, तर त्याच्याने असं खाली यायचं ह्या पाण्याच्या तलावामध्ये. हे पाण्याचं जे तलाव आहे हे बघा किती छान आहे. इथं पाण्याचं टाकं आहे, इकडे एक पाण्याचं टाकं आहे. हे पाण्याचे टाके खूप स्वच्छ पाण्याचे टाके आहेत. जसं आपण प्रत्येक किल्ल्यावर पाणी पितो तसं ह्याही किल्ल्यावरचं पाणी आपण पिऊ शकतो. आपण एकदम टॉपला आता ढाकच्या किल्ल्यावर. तर केव्स आणि ढाकचा किल्ला दोन्ही सोबत कंप्लीट केलं आपण. आणि इथं बघा, इथे एक पाण्याचं कुंड टाईप आहे, एकदम मोठं पाण्याचं कुंड आहे, लगभग माझ्या हाईट एवढा असावं. आणि हा आहे जो मला बघायचा होता ढाकच्या किल्ल्यावर केव्स नंतर, ते म्हणजे तुटलेलं दरवाजाचं अवशेष. इथे लिहिलंय बघा दरवाजा. तर हा आहे तो दरवाजा जो ढाकच्या किल्ल्याचा दरवाजा आहे. खूप मोठा असा दरवाजा आहे एकदम. या पायऱ्या आणि हा इथं मोठा दरवाजा असणार आहे आणि हा एक इथे एक दरवाजा असणार आहे. हा पण दरवाजा गोमुखी एकदम क्वालिटी. आणि इथे दरवाजा आहे हा, हात लावू, वा एकदम छान वाटते की आपण केव्स आणि ढाकचा किल्ला पूर्ण कंप्लीट केला आहे. हा दरवाजा मित्रांनो, बस अजून काय पाहिजे. हे लोक हे दोघं जण येत नव्हते, पण मी यांना बोललो चला माझ्यासोबत, चला माझ्यासोबत, म्हणून ते केव्स करून जाणार होते, पण मी त्यांना माझ्यासोबत आणलं आणि त्यांना पण छान वाटलं. छान वाटलं ना?
एकदम मस्त भावा.
एकदम छान वाटले. हो, तर दरवाजाच्या इथे येऊन झेंडा फडकवलेला आहे भरत साहेबांनी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी, हर हर
जय! शिवाजी महादेव.
दरवाजाची माती घेऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर आपण अजून वरती आलो आहे. हे बघा पाठीमागे आपला ध्वज आहे, आपला झेंडा. आणि तिथून खालून आलो, तिकडे दरवाजा आहे. हे जे आहे ना, हे या साईडला इथे दरवाजा आहे. इथून असं अजून वर आलो आपण, तर एकदम टॉपला आहे आता आपण ढाकच्या किल्ल्याचा. आणि इकडे आपला ध्वज, हवा नाही त्याच्यामुळे. आणि ह्या साईडला आहे ती मुंबई. इथून खाली तर मौत आहे, पण मुंबई पण आहे. आणि ती तो जो आहे तो खाली इथे केव्स, म्हणजे याच्या खालीच आपल्या खालीच केव्स आहे. तर इथून असं आपण वर आलो, वर येऊन परत तिकडे खाली गेलो दरवाजाकडे, दरवाजाकडून परत आपण इकडे आपल्या सन्मानाकडे आलो. तर आपला ध्वज एकदम टॉपला आहे. आपण अडकला होता, त्याला काढला आहे, आता एकदम भारी दिसतो. आता आपण खाली जाणार आहे. मग अशी चार्जिंग लो झाली होती. आता आपण आपल्या व्लॉगला करूया एंड आणि भेटूया उद्या राजमाचीवर श्रीवर्धन आणि हर्षवर्धन किल्ल्यावर. Thank you so much. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, Jai Shivray.